नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पी you see insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. कानावर शब्द पडले तरी ऐकता येत नाही, तरीही बँड पथकाच्या कंपाचा आधार घेत लातूरच्या मूकबधीर विद्यार्थ्यांनी रविवारी जिल्हा क्रीडा संकुलावर झालेल्या जिल्हा प्रशासनाच्या प्रजासत्ताक दिनाच्या संचलनात हिरारीनं सहभाग घेत संचलन करत राष्ट्रध्वजाला सलामी दिली आहे. राज्यातील दिव्यांगांचा हा अनोखा उपक्रम झाला. या मुलांनी उपस्थितांची मने जिंकली. प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा प्रशासनाच्या वतीने रविवारी क्रीडा संकुलाच्या मैदानावर मुख्य ध्वजारोहण झालं. यावेळी विविध तुकड्यांचं संचलन झालं. यात प्रथमतःच दिव्यांग विद्यार्थ्यांनी भाग घेत हम भी कुछ कम नहीं हे दाखवून दिलंय. शहरातील ॲडव्होकेट विजय गोपाल अग्रवाल मूकबधीर विद्यालय व सुशीला देवी देशमुख मुलींचे निवासी मूकबधीर विद्यालयातील चौसष्ट मुलांच्या तुकडीनं शानदार संचलन करीत उपस्थितांच्या टाळ्या मिळविल्या आहे. मुलांच्या तुकडीचं नेतृत्व प्रवीण दावलबाजे याने तर मुलींच्या तुकडीचं नेतृत्व आदिती यादव हिनं केलंय. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, जिल्हा परिषदचे मुख्य अधिक कार्यकारी अधिकारी अनमोल सागर, शिक्षणाधिकारी वंदना फुटाणे, नागेश मापारी यांनी या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलंय. समाज कल्याण विभागाचे प्रादेशिक उपायुक्त अविनाश देवसटवार यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम Latur विभागात राबविण्यात येत आहे. यशस्वीतेसाठी जिल्हा समाज कल्याण अधिकारी संतोष कुमार नायकवाडी, स्काउट गाईडचे जिल्हा संघटक डॉक्टर शंकर चामे, राजू गायकवाड, बाळासाहेब वाकडे, प्रमोद शिंदे, महेश पाणे, प्रशांत कुलकर्णी, नंदकुमार थडकर, नामदेव भालेकर, प्रवीण कदम, रामेश्वर गौरे, सिंधू इंगळे, मीरा परजणे यांनी परिश्रम घेतले. पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी या नाविन्यपूर्ण उपक्रमाचं कौतुक केलंय. तसेच त्यांना दिव्यांग मुलांसोबत फोटो घेण्याचा मोहही आवरला नाही.